नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर LOA life of Ajju. तर आजचा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्हाला इथं कळलंच असेल आजचा व्लॉग कशावर आहे. आजचा व्लॉग आपला आहे तो लोणंदला पालखीचा मुक्काम असतो 2 दिवस. जे कोणी आपल्या चॅनलवर आले असतील नवीन, त्यांनी हा आपला चॅनल बघायचा, पूर्ण व्हिडिओ बघायचे आहेत, लाईक करायचे. तर आता आपण आलो आहे थेट लोणंद शहरामध्ये. तर आता इथं बघू शकता आजूबाजूला सगळ्या वारकऱ्यांची गर्दी जमलेली आहे. बाहेरच्या गावाहून लांबून लांबून वारकरी इथे आले. तिथं बघू शकता आपण इथं की इथं आपल्याला प्रसाद मिळतो, इथं आपल्याला फराळाचं साहित्य मिळतं आणि हे अन्नदान जे आहे ते मोफत दिलं जातं. येथील स्थानिक लोक हे आपल्याला अन्नदान देत असतात किंवा आपण अन्नदान करू शकतो. हा आणि आमचा छोटा वारकरी पण आज माझ्यासोबत आलेला आहे. तर चला आता पुढे जाऊया. आणि ह्या पायी चालत असलेल्या दिंड्या खूप वाजत गाजत भजन करत ह्या सुंदर अशा वातावरणात पंढरपूरला पोचत असतात, गावोगावी मुक्काम करीत. पुणे, सासवड, जेजुरी, वाल्हे, लोणंदलाही पालखी येते. लोणंदवरून 2 दिवस मुक्काम झाल्यानंतर ती तरडगावला जाते. तरडगावला रिंगण असतं मित्रांनो, हे रिंगण तुम्ही आवर्जून बघायला जावा. तर तिथून तरडगाववरून फलटण, वरड, माळशिरस, वेळापूर, भंडी, शेगाव, वाखरी मार्गे ती पंढरपूरला पोचते. तर इथे बघू शकता आपण सगळे वारकरी हे खूप उत्साहित झालेले आहेत माऊलींच्या पादुकाचे दर्शन घ्यायला. आजूबाजूचे स्थानिक मंडळी दर्शनासाठी खूप रांग आणि हे दुकानदारांची पण लगबग चालू आहे. आणि हे बघा आता आमचं हे छोटे माऊली यांना प्रसाद मिळाला आहे, लाडू मिळाला आहे, तो पण खुश आहे. चालून चालून तो थकला, मी आता त्याला. आणि अशा तऱ्हेने माऊलींचा रथ हा लोणंदमध्ये दाखल झालेला आहे. पूर्ण अशी गर्दी होऊन गेलेली आहे, पूर्ण चक्का जाम झालेला आहे. सगळं धार्मिक वातावरणात माऊलींच्या रथाचं स्वागत लोणंदमध्ये झालेलं आहे. आणि इथून पुढं हा रथ आता बाजार तळावर जाणार आहे. बाजार तळावर 2 दिवस मुक्काम झाल्यानंतर पुढे जाईल, पण ह्या 2 दिवस मुक्कामामध्ये सगळं येऊन दर्शनच घेऊन जातात. आणि इथे बाजार तळावर माऊलींच्या पादुका दर्शनासाठी ठेवलेल्या आहेत. आणि इथं बघू शकता सुंदर असं नियोजन इथं पोलीस प्रशासनाने केलेले आहे. स्थानिक मदतीला पण आहेत. आपण पण खूप वेळ लाईनमध्ये उभे होतो, पण आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता मित्रांनो. आणि हे बघा मित्रांनो, हे मानाचे अश्व आहेत माऊलींच्या रथाचे. यांचाही देखील इथं तंबू उभारण्यात आलेला आहे. सगळे वारकरी हे आपले आता दर्शनासाठी लाईनमध्ये छान असं रित्या दर्शन घेण्यासाठी उभे राहिलेले आहेत. आणि इथं बघू शकता आमचंही दर्शन झालेलं आहे, त्यामुळे आम्ही आता पुढं चाललो आहे. पुढची माहिती मी तुम्हाला देतोय आपल्या चॅनलवर.
ओढ लागली रे होती वारीची अन पंढरीची.
हो.
आणि अशा तऱ्हेने सगळ्या दिंड्या, पालख्या वगैरे इथं पोचलेल्या आहेत. बाकीच्या पण आता जिथे आपापले इथं तंबू ठोकून प्रत्येकाची नियोजित जागा असते, इथं राहण्याची सोय असते त्यांची, त्यामुळे तिथे तंबू वगैरे ठेवून आपली 2 दिवसाची सोय इथं करत आहेत. आणि बघू शकता आपण इथं पुढं या दिंडीला आमचे पाहुणे श्री अविनाश देशमुख हे थोडीफार सोय करत असतात, मदत करत असतात. आणि सुंदर अशा वातावरणात भजनानं या माऊलींनी इथं माहोलच बनवला आणि छान असं वातावरण इथं निर्माण झालं होतं. छान असा आवाज आपण बघू शकता, आजूबाजूचे वातावरण किती सुंदर असं वातावरण, सुरेख वातावरण आहे. आणि या वातावरणात हे सुंदर असं भजन आपल्या कानावर पडते आणि खूप अशी आजूबाजूची इथे दिंडीची लोकं वगैरे पण इथं उपस्थित आहेत, आराम करत आहेत, चालून चालून थकलेले असतात. आणि तर आजच्या या महाप्रसादाचे आयोजन हे नादब्रह्म इडलीचे मालक आमचे पाहुणे श्री विराज ढोंबे यांनी केलेले आहे. त्यांनी या महाप्रसादास दिलेला आहे आपल्या दिंडीसाठी. इथं बघू शकता छान सुंदर असा भात इथं बनवलेला आहे. आणि हे जे आचार्य आहे त्यांनी सुंदर असं इथं बनवून हा गरमागरम छान मस्त शिरा बनवला होता. आणि जेवणाला सुरुवात झालेली आहे. हा आमचा छोटा वारकरी बघा पाणी देतोय सगळ्यांना आणि पाणी वगैरे वाटून तो पण आपली सेवा करायचा थोडाफार हातभार करतोय, हातभार लावतोय. आणि इथं बघू शकता आमची काव्य पण आहे इथं, ती पण पाणी वगैरे देते. सुंदर असं इथं भोजनाचं नियोजन केलेलं आहे. पालखीतली सगळे मंडळी खूप खुश आहेत. आणि आपण इथं बघू शकतो या दिंडीतील माऊली आणि वारकरी जेवणाचा आस्वाद घेत आहेत. मी पण थोडं इथं जेवण वगैरे वाढू लागलो आहे तिथून. आणि आम्ही मार्केटमध्ये पण जाऊन थोडासा एन्जॉय केला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.